जालन्यातील वडिगोद्री परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. वादळी वाऱ्यात झाडे उन्मळून पडली तर विजेचे खांब पडल्याने महावितरणचे मोठे नुकसान. जालना जिल्ह्यातील वडिगोद्री सर्कलमध्ये मान्सूनपूर्व पावसाने चांगलंच झोडपून काढलं आहे. आज सोमवारी सायंकाळच्या सुमारास जिल्ह्यातील विविध गावांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. अंबड तालुक्यातील वडिगोद्री परिसरात वादळी वाऱ्यासह सलग दुसऱ्या दिवशी व- वळवाच्या पावसाच्या सरी बरसल्या. रविवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. तसेच सोमवारी सायंकाळी पुन्हा जोरदार पाऊस बरसला. यावेळी वादळात अनेक मोठे झाडे उन्मळून पडली तर अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळून महावितरणचे मोठे नुकसान झाले. मात्र वादळी वाऱ्यामुळे अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला आहे.